ठाण्यामध्ये टेंडर कधी काढले जातात याची चौकशी झाली पाहिजे. मागच्या वर्षी एक रुपया भाव होता तर यावर्षी ऐंशी पैसे टेंडरमध्ये भाव करण्यात आला. एकीकडे सर्व स्तरावरची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं होईल? हे टेंडर मार्चमध्ये निघून एप्रिलमध्ये अलॉट व्हायला हवं, म्हणजे त्यांना नालेसफाईला वेळ मिळतो. नालेसफाईचे अधिकारी आणि ठेकेदार यांची मिलीभगत असते. याची नालेसफाई म्हणजे हात की सफाई. त्यामुळे नालेसफाई झालेलीच नाही, कोणी केलेलीच नाही. ठाणे महापालिकेचं दुर्लक्ष असतं. माझ्यासारखा माणूस ठेकेदाराला दहा दहा वेळा फोन करतो. नालेसफाई हा ठाणे महानगरपालिकेचा गेल्या वीस वर्ष प्रॉब्लेम आहे. अनधिकृत इमारती नाल्यावर बांधल्या गेल्या आहेत. अनेक ठिकाणी भरणी केली गेली आहेत. महापालिकेचे अधिकारी झोपतात काय? नालेसफाई वीस टक्के रेटने कमी कशी करून घेऊ शकता? कोणता चांगला ठेकेदार तुमच्या नालेसफाईसाठी येईल? तुम्हाला नालेसफाई करायची नाही आहे, त्यात हात कसा मारता येईल हेच पाहायचं आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकांना आता राहिले तरी किती दिवस? अकरा सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागेल. द्यायचं असतं तर आधीच द्यायचं असतं, वर्षभरापूर्वीचं प्लॅनिंग करायचं असतं. तुम्हाला पक्ष फोडण्यातच टाईम नव्हता, तुम्हाला तुमची पॉलिटिकल अरेरावी दाखवण्यात वेळच नव्हता. चौदा जुलैला आम्ही न्यायालयात जाऊ तेव्हा बघू. अंजनी दमानिया जे बोलतात ते स्पष्ट बोलतात. राजकारणात कोणीही संपत नसतं. तुम्ही कितीही कोणाला संपवण्याचा प्रयत्न केला तरी तो संपत नसतो. शरद पवारांना संपवण्यासाठी सर्व बाजूने प्रयत्न झाले तरी शरद पवार आज सुदर्शन चक्र धरून उभे असलेले श्रीकृष्णासारखे दिसतात. जे शिशुपाल होते त्यांचा नायनाट झाला आहे.
नाले जे आहेत ते साफ झालेले नाहीत, त्यामुळे पाणी तुंबण्याची शक्यता आहे.
ठाण्यामध्ये टेंडर कधी काढले जातात ह्याची चौकशी झाली पाहिजे. मागच्या वर्षी एक रुपया भाव होता तर यावर्षीचा भाव टेंडरमध्ये ऐंशी पैसे करण्यात आला. एकीकडे सर्व स्तरावरची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं होईल? ह्या टेंडरमध्ये जे काय अडथळे येतात ते वेगळेच, पण पहिली गोष्ट हे टेंडर मार्चमध्ये निघून एप्रिलमध्ये अलॉट व्हायला हवं, म्हणजे त्यांना वेळ मिळतो नालेसफाई करायला. नालेसफाईचे अधिकारी आणि नालेसफाई करणारे क जे कॉन्ट्रॅक्टर असते यांचं मिलीभगत असते. पावसाळ्याच्या आठ पंधरा दिवस अगोदर त्यांना ते वर्क ऑर्डर दिली जाते आणि मग थोडीशी नालेसफाई गेली की पावसाची वाट बघत असतात. पाऊस आला की तो कचरा वाहून जातो आणि यांची नालेसफाई झाली, हात की सफाई. त्यामुळे ही नालेसफाई झालेलीच नाही, कोणी केलेलीच नाही. ठाणे महानगरपालिकेचं दुर्लक्ष असतं. आम माझ्यासारखा माणूस आम कॉन्ट्रॅक्टरला दहा दहा वेळा फोन करतोय, हो साहेब करतो ना, करतो ना साहेब, झालं, उचललं साहेब, केलं साहेब. नालेसफाई हा ठाणे महानगरपालिकेचा गेल्या वीस वर्षाचा प्रॉब्लेम आहे.
वंदना सोसायटी, गजानन महाराज चौक, आता बाजारपेठ. एक तर पहिली गोष्ट म्हणजे अनधिकृत बिल्डिंगमध्ये मुळे नाल्यावरती बांधल्या गेल्या आहेत, भरणी केली गेली आहे. आत्ता कळव्यामध्ये मागच्या मागच्याच्या मागच्या वर्षी खूप पाणी भरलेलं पारसिक नगरमध्ये, तिथे स्नेह स्नेह पार्क नावाची सोसायटी आहे, त्याच्या मागच्या साईडला एक मोठा नाला आहे. तो मोठा नाला तिथल्या एका बिल्डरनी बुजवूनच टाकला आणि त्याला एक छोटासा पाईप दिला आहे. आता त्या पाईपमधनं पाणी जाणारच नाही, परत तिथे पाणी तुंबणार. म्हणजे अधिकारी झोपतात काय? भरणी कुठे होते, काय होते, भरणी येते कशी गावामध्ये? आता कौशाच्या बाजूला, शीळच्या बाजूला डोंगरावरनं येणारं पाणी जायला वाटाच नाही येत. परत एकदा शीळच्या पूर्ण रस्त्यावर पाणी असेल. कौशाला आलो तर मोठे मोठे नाले आहेत, साफच झालेले नाहीत. बिरादर नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, काय बिराजदार का बिरादर काहीतरी नाव आहे, त्याला चार पाच वेळा फोन करून सांगितलं, अरे ना नाले साफ करून घे. हो ना साहेब, करतो ना साहेब, काही केलेलं नाही. नशीब या बाजूला पल्ले नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ऐकतो तरी, माणसं तरी पाठवतो. पण एकंदरीतच नाले सफाई तुम्ही वीस टक्के कमी रेटनी कसे काय करून घेऊ शकता? आणि मग कोण चांगला कॉन्ट्रॅक्टर तुमच्या नाले सफाईमध्ये येईल? मूळतः तुम्हाला नाले सफाई करायचीच नाही आहे, नाले सफाईत हात मारता येतो का एवढंच बघायचं आहे. आणि त्यामुळे या भ्रष्टाचारापोटी ठाण्याचं वाटोळं होतं. ठाण्याचं जे पाणी भरतं सगळ्या भागांमध्ये, मुंब्रा, कौसा, दिवा, नौपाडा, नौपाडा म्हणजे हेच वंदना टॉकीज, गजानन महाराज चौक,
बाजारपेठ.
बाजारपेठ,
राबोडी
हे सगळं राबोडीमध्ये,
महत्वाचं.
हे सगळ्याकडे महानगरपालिका लक्ष कधी देणार आहे? आणि वर्षानुवर्ष भरतच आहे. म्हणजे एखादा प्लॅन करून काहीतरी वेगळा मार्ग काढायचा, यांना फक्त बिल्डरला मार्ग कसे करून द्यायचे एवढंच माहिती आहे, बाकी काही माहीत नाही आपल्या महानगरपालिकेत.
महापालिकेच्या तिजोरीमध्ये कुठं खळखळ आहे का? कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायला अ, पैसे नाहीत का?
हे बघा, त्याच्याशी आम्हाला काय करायचं आहे?
त्यामुळे
महानगरपालिकेचा खर्च काय मी केलाय काय? ज्यांना ज्यांनी केलाय त्यांना विचारा ना, ज्यांनी केला त्यांना विचारा की महानगरपालिकेचा पैसा गेला कुठे? आम्ही काय खर्च करायला लावत नाही.
सो मुख्यमंत्र्यांचं बदलतं ठाणे अशी टॅगलाईन देण्यात आलेली आहे.
ठेकेदारही हात टाकत नाही, त्यामुळे कुठेतरी.
सा प्रत्येक ठिकाणी.
बदललं ना ठाणे, एवढं पाणी तुंबलं ना. आता स्विमिंग पूल नको, पुढचे चार महिने नाल्यातच पोहूया, जाऊ नका नाल्यात पोहायला, पाणी असतं जाल वाहून.
होर्डिंग्स देखील जे अनधिकृत होर्डिंग्स आहेत, ज्याच्यामुळे जशी घाटकोपरला घटना घडली त्याचप्रमाणे ठाण्यात देखील होण्याची शक्यता आहे.
ह्याच्यात महानगरपालिकेने लक्ष घालावं, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे नालेसफाई. नालेसफाई कित्येक वर्ष मी सांगतोय की एकतर काही भागांमध्ये नालेसफाई दोनदा झाली पाहिजे. जसं कौसा आणि मुंब्रा आहे तिथे नालेसफाई दोनदा झाली पाहिजे, कारण का तो स्लम एरिया आहे, लोक क नाल्यातच कचरा टाकतात, परत डोंगरावरनं पाणी येतं आहे, पुढे जाणाऱ्या सगळ्या वाटा बंद झाल्या आहेत. इतक्या अवघड परिस्थितीमध्ये असताना जर महानगरपालिकेचे अधिकारी लक्षच देणार नसतील तर कसं व्हायचं? छोटी छोटी गटारं साफ केली जात नाहीत, त्याच्यातनं पाणी जाऊ शकत नाहीत, मग शेवटी पाणी रस्त्यावर येतं आणि लोक त्यांना नाही आम्हाला शिव्या घालतात. आमचा काय संबंध नाले सफाईशी? हे सगळं महानगरपालिकेचं काम आहे. पण माझ्यासारखा माणूस वारंवार पाठपुरावा करतो. मी आज सकाळी पण बोललो की अहो ते कॉन्ट्रॅक्टरला सांगा धडाधड रात्रंदिवस काम करून तो कचरा उचलायला. तर कॉन्ट्रॅक्टरही राजा महाराज आहे, दहा वाजता काम करू शकतो, सुरू करतो, सहा वाजता बंद करून टाकतो. जसं काय मंत्रालयातली नाली सफाई करतोय तो.
सर, मुख्यमंत्र्यांनी एक
मध्यंतरी रोबोटिकने नालेसफाई करणार होते, रोबोटिक घेऊन टेक्नॉलॉजी वाढवून असे.
सर सर
अरे बाबा रोबोटनी करा, नाहीतर ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी करा, आम्हाला काही पर तिची पडलेली नाही, नाले साफ करा.
सर चंद्रकांत पाटील यांनी असं म्हटलेलं आहे.
सर एवढे.
वांचीच आहे ह्याच्यावर शिक्कामोर्तब कालच्या सभेनेही झाला आणि जनतेने मतपेटीतनं पण सांगितलं.
सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आमदारांची एक बैठक वर्षावर पार पडली. त्याच्यामध्ये आमदारांचं असं म्हणणं होतं की लोकसभेला भाजपने अंतर्गत सर्वे दाखवून काही तिकीटं कापायला लावली, विधानसभेला त्यांची घुसखोरी नको किंवा त्यांचं आपण ऐकायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तिकीटं कापू नका,
<laughs> भाजपचं ऐकायचं नाही, मोठं डेअरिंग बा स्टेटमेंट आहे.
त्यांना हस्तक्षेप करू देऊ नका.
चला
सर, विधानसभेसंदर्भात कशा प्रकारची तयारी असणार आहे? काल वर्धापन झालेला आहे, त्याच्यामुळे पुन्हा
हवा अजून आत्ता आत्ता कुठे काल अजून आठ दिवसही झाले नाही निकाल लागून, बसू तर द्या आम्हाला.
अजित पवारांची दयनीय अवस्था आहे. येत्या विधानसभेला त्यांचं भवितव्य शून्य असेल, अंजली दमानिया म्हणतात.
असं कोण म्हणतंय?
अंजली दमानिया.
अंजली दमानिया भवितव्य.
अंजली दमानिया ना, त्या स्पष्ट बोलतात. आता काय त्याच्यावरती मी माझ्याकडनं कशाला अपेक्षा करते की मी काही बोलीन? एवढंच माझं एक सांगणं आहे, राजकारणात कोणीही संपत नसतं. तुम्ही कितीही कोणालाही संपवायचा प्रयत्न केलात तरी तो संपत नसतो. शरद पवारांना संपवायचे सगळ्या बाजूनी प्रयत्न झाले. शरद पवार आज महाराष्ट्राचे ते काय सुदर्शन चक्र घेऊन उभा राहिलेला कृष्णासारखे दिसत आहेत. आणि हे सगळे शिशुपाल ज्यांचे गुन्हे झाले होते त्यांचा नायनाट झाला.
सर, आमच्या हातात भोपळा असं संजय राऊत म्हणाले होते, तर विधानसभा झाल्यावर राऊतांच्या हातात काय असणार असा प्रश्न सुनील तटकरे यांनी विचारला.
काय आमच्या हातात
म्हणजे तटकरेंच्या हातात भोपळा आलाय असं संजय राऊत म्हणाले
तटकरेंना बोला त्यांच्या हातात काय भोपळा?
संजय राऊत म्हणाले.
होते, तर विधानसभेनंतर संजय राऊतांच्या हातात काय असणार?
महाराष्ट्राचं सरकार असेल,
तो भाजप राष्ट्रीय अध्यक्षाचा नवा चेहरा असणार आहे आता, नवीन चेहरा देणार आर एस एस संघामध्ये.
पण ते नागपूरच्या संघाच्या मुख्यालयामधून ठरणार आहे.
तावडे वगैरे.
संघाचा सरकार्यवाह मोहन भागवत आहे, त्यांना विचारा.
टेबल पुढे घे कुठं.
कालच आजच त्यांनी काल त्यांनी चांगलं भाषण केलं आहे, देशातल्या परि राजकीय परिस्थितीबाबत बोललेत. आणि राजकारणात सत्ताधाऱ्यांना किंवा कुठल्याही कोणालाही अहंकार नसावा हे त्यांचं वाक्य खूप काही सुचवून जातं.